Karanja श्रीकृष्ण अवधूत मंदिर वतीने नवनिर्वाचित निवडून आलेल्या भाजपच्या नगरसेवकांचा सत्कार संपन्न. कारंजा नगरपरिषदच्या आगामी झालेल्या निवडणूक निवडून आलेले भाजपचे नगरसेवक यांचा कारंजा येथील लोकमान्य नगर येथील श्रीकृष्ण अवधूत मंदिरात मंदिर प्रशासनाच्या वतीने नगरसेवक श्री बंटी उर्फ सत्यजित श्रीकृष्ण गाडगे व नगरसेवक अतुल चिमागावे, सौ वैशाली धार्डीकर व सौ अश्विनी अतुल गुलाने या सर्व भाजपच्या नगरसेवकांचा सत्कार मंदिराचे व्यवस्थापक श्री सुदर्शन श्रीकृष्ण गाडगे व मयुरेश गाडगे आदी मंदिराचे पदाधिकारी व सदस्य व संख्या भाविक यांच्या उपस्थितीत या नगरसेवकांना शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी सर्व नगरसेवकांनी आपले मते मांडली की आम्ही तन्मन धनाने कारंजा शहराचा विकास करून जनसामान्य लोकांचे समस्याचे निवारण करण्यासाठी कटिबद्ध राहणार आणि आमचे जीवन फक्त सेवाधारी आहे आणि सेवाधारी राहणार, असे संकल्पना श्रीकृष्ण अवधूत मंदिरात सर्व भक्तासमोर सर्व नगरसेवकांनी व्यक्त केले.